P C T Infinity, P C T Infinity.
श्रोते हो, आपण ऐकत आहात P C T Infinity ninety point four F M. आता वेळ झाली आहे सोनेरी नामा या मालिकेची. आज आपण ऐकणार आहोत या मालिकेचा तिसरा भाग. सोनं खरेदी करत असताना किंवा सोनं किंवा सोन्याचा व्यापार करत असताना सोन्याची शुद्धता कशी पडताळून पाहावी याबरोबरच अनेक गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत business jewellery consultant स्मिता देशपांडे यांच्याकडून आणि यांच्याशी संवाद साधलाय आर जे विद्याने. ऐकूयात मालिका सोनेरी नामा. P C T Infinity ninety point four F एमवर मी आहे तुमच्यासोबत आर जे विद्या आणि माझ्यासोबत आज आपल्या इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत स्मिता देशपांडे. स्मिता मॅडम आहेत त्या म्हणजे ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट आणि यांच्याकडून आपण गेले दोन आठवडे सोन्याबद्दलच्या वेगवेगळ्या गोष्टींबद्दलची माहिती आपण ऐकत आहोत. पहिला जो भाग झाला आपला त्याच्यामध्ये आपण सोन्याचा इतिहास बघितला. दुसऱ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रदेशानुसार दागिने कसे असतात, त्याची घडणावळ काय आहे आणि त्यांचं वैशिष्ट्य काय आहे याबद्दलची माहिती आपण दुसऱ्या भागात जाणून घेतली. आणि आज आहे तो म्हणजे सोनेरी नामा या आपल्या मालिकेचा तिसरा भाग. तर यामध्ये आपण काय जाणून घेणार आहोत, तर मला श्रोत्यांना आत्ता हे सांगावंसं वाटतं की सोनं म्हटलं की प्रत्येकालाच त्या सोन्याबद्दल कुतूहल असतं किंवा ते आपल्याकडं असायला हवं. वेगवेगळ्या प्रकारचं किंवा त्याच्यामध्ये ज्या काही व्हरायटीज असतात त्या व्हरायटीज आपल्याकडं असायलाच हव्यात हे प्रत्येकाला वाटत असतं. पण हे सगळं वाटत असताना आणि आपण सोनं खरेदी करत असताना काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे सोन्याचा जो पिवळा धम्म जो काही रंग आहे तो आपल्याला आकर्षित तर करतोच, पण फक्त रंग महत्त्वाचा आहे का? एखादा दागिना खूप सुंदर दिसतो, फॅन्सी आहे म्हणून आपण घेतो, पण खरंच तेवढ्यापुरतं ते महत्त्वाचं आहे का? या ज्या काही भुरळ पाडणाऱ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला आहेत तर त्याच्याकडं ग्राहक आकर्षित न होता त्याच्या पाठीमागं ज्या काही गोष्टी आहेत जेणेकरून जे घेतो आपण सोनं ते खरंच सोनं शुद्ध आहे का, जेणेकरून कुठं आपली फसवणूक तर होत नाही ना, या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच आपण सोनं खरेदी करणं खूप गरजेचं आहे. कारण सोनं ही इन्व्हेस्टमेंट आहे आणि खरं तर त्याला बराचसा पैसासुद्धा द्यावा लागतो. तर या अनेक गोष्टींबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. तर स्मिता मॅडम, मला तुम्हाला आता हे विचारावंसं वाटतं की आपण शुद्ध सोनं म्हणतो, पण नेमकी ही सोन्याची शुद्धता ठरते कशी?
अ, सगळ्यात पहिल्यांदा आरजे विद्या धन्यवाद. आपला तिसरा भाग आज या गोष्टीचा होतो आहे.
हो.
तर अ, खरं तर विद्या, भारतामध्ये सोन्याबाबतचं कुतूहल म्हणजे खरंच संशोधनाचा विषय ठरणार आहे बरं का.
हं. हां.
म्हणजे पण जसा काळ बदलत गेला तसं सोन्यासारखं पिवळं हे समीकरण पण बदलत गेलंय.
हं. बरोबर.
ठीक आहे ना.
हं, हं, हं.
आणि आता ते बदलावं लागणारच आहे, कारण की सोन्याच्या रंगामध्ये सुद्धा विविधता आहे, जितकी दागिन्यांमध्ये विविधता आहे.
हं. खरंय.
आणि ह्या सगळ्याच्या ह्याच्याबरोबर सोन्याची भुरळ जर पडत असली तरी त्याचा व्यवहारामध्ये आता एक वेगळा समीकरण तयार झालेलं आहे.
हं, हं, हं.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची ग्राहकांना आता माहिती असणं गरजेचंच आहे की मोहक असलेला दागिना जरी असला तरी तो घेताना त्याच्यामागे तुम्ही काही पैसे मोजले जातात आणि तुम्हाला त्याच्यामागे जे काही सोनं मिळणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला किती जागरूक राहायला पाहिजे स्वतःला ते घेताना, ह्याची जाण आता ग्राहकांना होणं गरजेचं आहेच आहे.
गरजेचं आहे. हं. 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 हां. गरजेचं आहे. हो.
आणि आता काय झालंय की पूर्वीच्या काळी जसं सोनं म्हटलं की एकाच ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळत होतं, तर आता नाही, आता वेगवेगळ्या शुद्धता तयार झालेल्या आहेत त्या आणि त्याच्यानुसार त्यांचे भाव पण तयार झालेले आहेत.
हं. हो ना. हं, हं.
म्हणून ग्राहकांना स्वतःची ही माहिती स्वतःजवळ असणं फार फार अगदी फारच म्हणजे गरजेचं झालेलं आहे आता.
हं. हो ना.
आता सोन्याच्या शुद्धतेचं प्रमाण ज्या परिमाणावरून ठरतं त्याला कॅरेट असं म्हणतात.
हं. बरं.
काय कॅरेट असं म्हणतात आणि त्याची विविध मूल्यांकनं आहेत. काय सोन्यामध्ये इतर धातूचे मिश्रण जितके अधिक त्या प्रमाणात सोन्याचे मूल्य कमी जास्त होत राहते.
हां, हां, हां. हं. बरं.
याच्याच बरोबर कॅरेटची संख्यासुद्धा, म्हणजे चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट.
एक मिनिट थांबा.
पूर्वीच्या काळी कसं होतं की सोनं बस सोनंच, म्हणजे त्याच्यामध्ये काही शुद्धतेचं प्रमाण नव्हतं.
हं. हां. बरं.
पण आता जसं जसं काळ बदलत गेला आहे, संशोधन वाढत गेले, तसं तसे इतर धातूंचे प्रमाण वा त्याच्यामध्ये मिसळण्यात येतात आणि मग हळूहळू सोन्याच्या शुद्धतेप्रमाणे त्याचे कॅरेट्स पण ची संज्ञा पण बदलायला लागलेली आहे.
हं, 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 हं. बरं. बदलत जाते.
तर त्याच्यावरती त्याचं शुद्धतेचं प्रमाण ठरतं.
बरं. तुम्ही आत्ता म्हणालात की सोन्याचे जे काही कॅरेट आहेत त्याचे मोजमाप करण्याची जी काही पद्धत आहे ती वेगळी आहे किंवा सोन्याचं मूल्यमापन सुद्धा वेगळ्या पद्धतीनं केलं जातं, तर ते नेमकं कसं केलं जातं आणि काय आहे?
हं, हं, हं. आता जसं कॅरेटच्या मोजमापाच्या आधारे सोन्याचं मूल्यांकन तुम्ही म्हणता किंवा मी म्हणते तसं, तर चोवीस कॅरेट, तेवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट, चौदा कॅरेट, अगदी दहा कॅरेट, आठ कॅरेटपर्यंत आता सोन्याचं मूल्यमापन होतं वेगवेगळ्या शुद्धतेनुसार.
हां. हं. बरं. हं, हं, हं.
ही शुद्धता कशी ठरते, जसं मी तुम्हाला म्हटलं की अगदी संपूर्ण शुद्ध सोनं जर आपण म्हणतो चोवीस कॅरेट तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के.
हं.
यानुसार अन्य कॅरेटमध्ये सोन्याचे आणि इतर धातूंचे प्रमाण, जसं बावीस कॅरेट पकडतो आपण, तर ह्याच्यामध्ये बावीस कॅरेटमध्ये शंभरपैकी ब्याण्णव टक्के हे सोनं असतं आणि उरलेले आठ टक्के जे ते इतर धातू असतात.
हं. हां. बरं.
ठीक आहे.
हं, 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 हं.
त्याच्यानंतर मग अठरा कॅरेट आलं.
हां.
अठरा कॅरेटमध्ये पंच्याहत्तर टक्के सोनं आहे आणि पंचवीस टक्के इतर धातू आहेत.
हं. बरं.
मग आता कसं आहे की चोवीस कॅरेट हे अतिशय लवचिक सोनं होतं आणि त्याच्यामध्ये
हं.
वापरामध्ये हळूहळू त्याचे काही धोके तयार व्हायला लागलेत, म्हणून हे संशोधन पण वेगवेगळ्या गोष्टींचं झालं आणि मग आता हे कॅरेट त्याच्यापुढे तयार व्हायला लागले.
हं, हं, हं. बरं.
म्हणजे काही काही दागिने जर असे आहेत की त्याला फक्त एक ग्रॅम सोन्याचा मुलामा देऊनही ते दागिने बनले जातात त्याच्यामध्ये.
अच्छा. बरं. अ, तुम्ही आता म्हणालात की अ, जे शुद्ध किंवा चोवीस कॅरेटचं जे सोनं असतं त्याचे दागिने ज्यावेळी बनवले तर त्यावेळी त्याचे काही धोके निर्माण झाले असं तुम्ही म्हणालात, तर ते धोके नेमके काय आहेत?
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण जे दागिने वापरतो तर ते किती कॅरेटचे वापरणं गरजेचं आहे जेणेकरून ते जास्त काळ टिकतील?
आता सो धोके म्हणजे काय व्हायला लागलं की जेव्हा चोवीस कॅरेटचं जे पूर्ण शुद्ध सोनं असतं ते लवचिक असतं, ठीक आहे.
हं. हां. बरोबर. हां.
तर पूर्वीच्या काळी बायका त्याच्या पाटल्या बांगड्या तयार करून घ्यायच्या.
हं. हं.
काय होत होतं की ते हातामध्ये घा वापरण्या रोजच्या वापरण्यामध्ये म्हणजे पूर्वीच्या काळी असंही होतं, आता सर्व्हिसप्रमाणे बायकांच्या सगळ्या गोष्टी बदलल्यात, पण हातामध्ये पाटल्या बांगड्या असणं हे सौभाग्याचं लक्षण वगैरे वगैरे असल्यामुळे अंगावर सोनं, त्यामुळे बायकांच्या अंगावर हे सोनं होतं.
हां. हं. हं, हं, हं.
तेव्हा प्युरिटी प्रकरण काही नव्हतं, कॅरेट प्रकरण काही नव्हतं.
बरं. हं, हं.
मग ते अंगावर घातल्यानंतर ते सोनं लवचिक आणि कच्चं असल्यामुळे ते झिजायचं आणि मग ते सोन्याचं झिजत असल्यामुळे ते कुठे जायचं ते सापडत नव्हतं आणि ते सोन्याचं नुकसान व्हायला लागलं होतं.
हं, हं. बरं. खरं आहे. हं, हं, हं.
म्हणून मग त्याच्यामध्ये आता चोवीस कॅरेटच्या नंतर येतं बावीस कॅरेट, ज्याच्यामध्ये ब्याण्णव टक्के तुमचं सोनं असतं.
हं, हं. हं.
आता हे रोज वापरायचे जे दागिने स्त्रीचे किंवा पुरुषांचे असतात ते तुम्ही बावीस कॅरेटचे वापरू शकता.
हं, हं, हं. बरं.
का? कारण की ह्याच्यामध्ये इतर धातूमध्ये म्हणजे आता हल्ली त्याच्यामध्ये चांदी, तांबं किंवा केडियम असे काही जर आपण त्याच्यामध्ये धातू मिक्स केलेले असतात, म्हणून त्याच्यामध्ये जरा घट्टपणा येतो.
हां. हं, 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 हं. बरोबर. हां.
मग तुम्ही रोज वापरायचे हे दागिने असल्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला जर कुठलाही हिसका तुटका काही झालं तरी त्या दागिन्यांचं नुकसान होत नाही.
हं, हं. अच्छा.
म्हणून रोज वापरायच्या दागिन्यामध्ये बावीस कॅरेट, त्याच्या खालोखाल येतं अठरा कॅरेट.
हां. बरं.
म्हणजे जर तुम्ही त्याच्यामध्ये हिऱ्यांचे दागिने वापरत असला तर हिऱ्यांचे दागिने हे जनरली अठरा कॅरेट चौदा कॅरेटमध्येच बनले जातात.
हं, हं, हं. बरं.
आणि मग का? कारण की त्याच्यामध्ये तो घट्टपणा. आता हिरा हा सुद्धा मौल्यवान आहे, ठीक आहे, सोनं हे सुद्धा मौल्यवान आहे.
हं, हं. हो. मौल्यवान आहे. हं.
मग त्या हिरा जर त्या स्टोन इकडे तिकडे तर तुमचं जनरल ह्याच्यामधला स्टोन आणि हिऱ्याच्या सोन ह्याच्यामध्ये किमतीमध्ये पण फरक असतो.
हं, हं.
तो जर कुठे पडला हरवला तर त्याच्यामध्ये पण आर्थिक नुकसान होतं.
खरं आहे.
म्हणून ह्या दागिन्यांना मौल्यवान असल्याने जपण्यासाठी वेगवेगळे अठरा कॅरेटचं दागिने आणि किंवा चौदा कॅरेटचं सोनं वापरलं जातं.
अच्छा.
सो रोज वाप म्हणजे शॉर्टमध्ये की रोज वापरायच्या दागिनेमध्ये तुम्हाला बावीस कॅरेट अठरा कॅरेट चे तुम्ही वापरू शकता.
हं, हं, हं.
पण चोवीस कॅरेटचे दागिने तसं तर बनणं आता फार फार म्हणजे फारच नसल्याच्याच प्रमाणात झालेलं आहे त्याच्यामध्ये.
बंद झालेलं आहे. हं, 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 हं. अच्छा.
हो
बरं. आता आपण अ, बाजारपेठेत ज्यावेळी सोनं खरेदी करण्यासाठी जातो त्यावेळी एक गोष्ट लक्षात येते की फक्त सोनेरी रंगाचंच सोनं आहे किंवा सोनेरी रंगाचाच दागिना आहे असं आपल्याला नाही दिसत, तर त्या सोन्यामध्ये सुद्धा वेगवेगळे रंग आपल्याला दिसतात.
हो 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 हो
तर हे सुद्धा नक्की सोनंच असतं का?
हो ते सुद्धा सोनंच असतं. म्हणजे आता तुम्ही बघितलं तर रोज गोल्ड सोनं आलेलं आहे, व्हाईट गोल्डचं सोनं आलेलं आहे, ठीक आहे ना.
हं. बरं.
अगदी म्हणजे तुम्हाला माहिती नसेल पण हिरव्या रंगाचं, काळ्या रंगाचं, जांभळ्या रंगाचं पण सोनं आहे.
हं, हं. हं.
आता जास्त प्रचलित आहे त्याच्यामध्ये रोज गोल्डचं सोनं. हल्ली सगळीकडे रोज गोल्ड हा प्रकार आलेला आहे.
बर.
तर रोज गोल्डची उत्पत्ती कशी आणि कुठून झाली हे मी तुम्हाला सांगते.
हां.
इटलीमध्ये सु अगदी सुरुवातीच्या काळी जे दागिने वापरायचे ते ब्रासचे वापरायचे.
हं. बर.
ब्रासचा रंग हा रोज गोल्डसारखा असतो, कॉपरसारखा असतो, त्याचे दागिने.
अच्छा. हं, हं, हं.
मग हळूहळू सोन्याचे संशोधन झाल्यानंतर तिथल्या लोकांनी सोन्यामध्ये सुद्धा हे वापरायला म्हणजे ते सोन्यापासून त्याचे दागिने बनवायला सुरुवात केली.
सुरुवात केली. हां, हां, हां.
आणि पण मग त्याला त्यांचा तो पिवळ आणि त्यांना ती ह्याच्यापासून इटलीमध्ये ते जे ब्रासपासून बनवलं तर त्या रंगाची सवय होती.
हं, हं. बर.
मग पुन्हा संशोधन होऊन त्याच्यावरती रोजगोल्डचं म्हणजे रोजगोल्डचं पॉलिश तयार करताना ते सोनं रोजगोल्डचं जरी म्हणजे ते इनआउट जरी सोनं ते असलं तरी त्याच्या शुद्धतेत नाही, अठरा कॅरेट चौदा कॅरेटमध्ये ते असतं, त्याची शुद्धता तेवढीच असते.
हं, हं, हं. हं. बर.
म्हणजे जसं त्याच्यामध्ये पिवळं सोनं असलं तर त्याच्यामध्ये तांबं जास्त केलं तर त्याला लालसर शेड येते आणि लालसर शेड आली की ते सोनं ब्राससारखं तुम्हाला दिसतं, असं आहे त्याच्यामुळे.
हां. हां. अच्छा.
म्हणून रोज गोल्ड हा प्रचलित झालेला आहे. मग इटलीपासून तो आता हल्ली आपल्या भारतामध्ये आणि पुन्हा आपल्या मुंबई, पुणे वगैरे साऱ्या शहरांमध्ये हे आता जास्त प्रचलित झालेलं आहे.
हं, हं. हां. हं. बर.
सोन्याचा वाढता भाव बघितला तर बावीस कॅरेटला जास्ती पैसे द्यावे लागतात, चोवीस कॅरेटला जास्ती पैसे द्यावे लागतात.
हं, हं, हं. हं.
आता चोवीस कॅरेटचं सोनं हे गुंतवणूक म्हणून बघितलं जातं.
हं, हं, हं.
बावीस कॅरेटच्या सोन्याला जो रेट आहे त्याच्यापेक्षा मग अठरा कॅरेट चौदा कॅरेटच्या ह्या सोन्याला त्या मानाने रेट कमी असतो.
हं. बर.
आणि मग म्हणून लोकांनी आता हे विविध रंगाचं सोनं वापरायचं प्रचलित केलेलं आहे. मग जसं मी तुम्हाला आता रोज गोल्ड सांगितलं तसं अजून एक प्रचलित म्हणजे व्हाईट गोल्ड.
बर. हं. बर.
आता ह्याच्यामध्ये शुद्धतेमध्ये काही प्रमाण असतं का कसं नाही, शुद्धतेचं काही नाही, ते अठरा कॅरेट चौदा कॅरेट ज्या सोन्याचं सांगितलेलं असतं तेच असतं.
हं, हं. हां.
आता व्हाईट गोल्डमध्ये कसं असतं की एक इन आउट ते गो गोल्ड व्हाईट असतं किंवा मग त्याला रोडियम पॉलिश करून त्याला व्हाईटनेस दिलेला असतो.
हं. बर.
मग हे रोडियम पॉलिश हे नंतर रोजच्या वापरामध्ये तुमचं ते जाऊ पण शकतं. तर ते पॉलिशनी पण ते व्हाईट झालेलं असतं किंवा ते व्हाईट झालेलं म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला चांदीचं प्रमाण किंवा त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलं तर ॲल्युमिनियमचं वगैरे अशा काही ह्याचं जर प्रमाण जास्ती केलं तर त्याचा रंग पांढरा होतो.
हं. हं, हं, हं. अच्छा.
हां, अशा पद्धतीने वेगवेगळ्या धातूच वापरून त्याचं त्या दागिन्याला त्या सोन्याला तो वेगळा रंग दिलेला असतो. पण आता हल्ली हे दोन रंग जास्ती प्रचलित आहेत.
बर.
बाकी जे मी म्हटलं ते ब्लॅक म्हणा किंवा जांभळं म्हणा हे आता आहेत पण नाही एवढं त्याच्या ते नाही कोणी वापरत नाहीत त्याच्यामध्ये.
हां, हां. तितकंसं नाही. पण मग हे रंगानुसार ज्यावेळी दागिने घडवतात, मग त्या घडणावळीमध्ये काही फरक पडतो का?
घडणावळीमध्ये म्हणजे करताना ते बनवायला हार्ड होतात ना, जितकं सोन्यामध्ये इतर धातू मिसळले जातात तितकं ते सोनं घट्ट होतं, हार्ड होतं.
हां. हं, हं, हं. हं, हं.
मग ते बनवताना त्याच्यामध्ये घडणावळी जसं तुम्ही बघितलं की ते हिऱ्याचे दागिने जे असतात ते अठरा कॅरेटमध्ये असतात पण त्याची मजुरी जास्ती असते.
हं.
हां.
मेकिंग जास्ती, कारण की ती बनवायला मेहनत जास्ती असते ना, घट्ट करणं, म्हणून घडणावळीमध्ये तो फरक पडला जातो की तो हार्डनेस जास्ती असतो की मग तिथे कारागिराची मेहनत जास्ती असते ते बनवताना.
बरोबर. हां. अच्छा. बरं, बरं, बरं.
असं आहे. जितकी बावीस कॅरेट किंवा चोवीस कॅरेट बनवतानापेक्षा कम्पॅरेटिव्हली त्याच्यामध्ये मेहनत जास्ती असल्यामुळे तो घडणावळीचा फरक असतो त्याच्यामध्ये.
बरं, बरं.
पण तुम्ही जेव्हा प्रेशियस स्टोनचं वापरलं जातं तर तेव्हा त्याची पकड घट्ट होण्याकरता याच शुद्धतेचं सोनं अठरा कॅरेटचं वगैरे त्याला वापरलेलं केव्हाही चांगलं असतं त्याच्यामध्ये.
हं. चांगलं. बरं. आणि मग आता आपण चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेट असं म्हटलं तर मग हे कॅरेटनुसार अ, सोन्याच्या दरामध्ये पण फरक पडतो.
हो, हो. अगदी, अगदी.
हं.
आता हे दर कसे ठेवायचे हे त्या त्या ज्वेलर्सच्या पॉलिसीप्रमाणे ठरलेले असतात.
हं, हं, हं.
पण निश्चित चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट, चौदा कॅरेट ह्या सगळ्या सोन्यांच्यामध्ये दरांमध्ये निश्चितपणे वेगवेगळे अ, दर असतात हे त्याच्यामध्ये त्याच्या त्याच्या प्युरिटीप्रमाणे ठरलेले असतात.
हां. बरं.
म्हणूनच आणि आता तर हॉलमार्क वगैरे पण सगळं झालेलं आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे म्हणूनच मी जे सुरुवातीला म्हणाले, की ग्राहकांनी जेव्हा तुम्ही करता आहात, जनरली एक छोटीशी कन तुम्हाला ग्राहकांकडनं होणारी दिसायला छोटी पण असणारी मेजर अशी चूक तुम्हाला सांगते, की आपण जेव्हा सो अ, घेतो कुठलंही म्हणजे सोनंच नाही, कोणतीही गोष्ट घेतो तर त्याचं एक बिल जेव्हा आपण दुकानदाराकडनं घेतो, तर त्या दुकानात त्या दा बिलाच्या मागच्या बाजूला काही नियम आणि अटी लिहिलेल्या असतात.
हं. हं, हं. हां. हं. हो. हं. हां. हो, हो.
आपण त्या वाचतच नाहीत.
हं. खरं आहे.
काय आणि मग नंतर त्याला काही प्रॉब्लेम आला, तर आपण म्हणजे आता बरेचसे दुकानदार आहेत, ज्वेलर्स आहेत, की त्या बिलावरती त्यांच्याकडनं एक माहिती असते, की ते ते दागिने कसे वापरायचे.
हं. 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 बरोबर.
हां, मग तुम्ही त्या पद्धतीने ते वापरत नाहीत, मग तुमच्या वापरण्याच्या ह्याच्यामुळे तुटलं जातं आणि मग तुम्ही दुकानदाराला दोषी धरता.
हं, हं. हं.
तर त्याच्याप्रमाणे अ, तुम्हाला ते सोनं विकत घेताना ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचंच असतं ग्राहकांना.
बरोबर. तुम्ही आता म्हणालात, की अ, या सोन्यामध्ये वेगवेगळ्या धातूंचा वापर केला जातो.
हं.
तर याच्यामध्ये अ, हल्ली ऐकिवात येतं ते म्हणजे कॅडमियम धातू.
हो, हो, हो.
तर त्याबद्दल नेमकं अ, आम्हाला सांगाल का, की कॅडमियम धातू नेमका आहे काय?
हं. के डी एम म्हणतात ना सगळीकडे आता, हा के डी एम हा धातूच आहे.
हां, हां, हां. बरं.
इतर आपल्या धातूंसारखा तो एक धातू आहे.
हं, हं, हं.
काय होतं झालंय की अ, पूर्वीच्या काळी जे सोनं होतं, तर ते बांगड्या तुटल्या, काही झाल्या, तर त्याच्यामध्ये अं, जोड देताना, त्याला डाग देताना इतर धातूंचा वापरल्यानंतर मग जेव्हा अ, त्या सोन्याच्या शुद्धतेमध्ये परिणाम व्हायला लागला.
हां. हं, हं. हां.
मग आता संशोधनानंतर जेव्हा हा कॅडमियम धातू हाता अ, सापडला, तर हा कॅडमियमचा धातू काय आहे की त्या दाग दागिन्याचा डाग देताना किंवा जोड देताना ते कॅडमियमच्या दा धातूने देतात.
हं.
के डी एम म्हणतो आपण त्याला.
हं. हं, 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 हं.
मग त्याच्याने काय व्हायला लागलं की ते जोड दिल्यानंतर तो धातू उडून जातो.
बरं.
काय हवेमध्ये जसं पारा उडून जातो तसं, पण तो दागिना घट्ट
हां, हां.
बरं.
डाग दिला जातो आणि मजबूत होतो त्याच्यामध्ये.
अच्छा. हं, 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 हं.
मग त्याच्यामुळे झालं काय की दागिन्यांचे तुटण्याचे प्रमाण वा कमी झालेले आहे आणि शुद्धतेवरती काही परिणाम परिणाम होत नाही त्याच्यामुळे.
हां. परिणाम नाही. हं.
सो सगळ्यात पहिल्यांदा केडीएम असं जे म्हणतात तर त्याचा पूर्ण केडीएम हे त्याचा शॉर्ट फॉर्म आहे, तसा तो कॅडमियम असा धातू आहे, खाणीमधनंच सापडतो तो.
हं, हं. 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 बरं.
आणि तो त्याचा वापर हा आपल्याकडच्या लोकांनी मग संशोधनानंतर दिसत की तो दागिने जोडण्याकरता होतो त्याच्यामध्ये.
म्हणजे फक्त या धातूचा वापर दागिने, जे तुटलेले दागिने आहेत ते जोडण्याकरताच होतो.
हो, जोडण्याकरता अगदी अगदी हं, डाग देण्याकरता हो.
म्हणजे चोवीस हां, इतर म्हणजे जसं आपण चांदी किंवा तांबं मिक्स करतो तसं नाही करताय, फक्त जोडण्याकरता.
हं. हं. तसं तसं नाही तसं नाही आहे. तो मिक्स होत नाही, तो उडून जातो त्याच्यामध्ये आणि पण तो दागिना मात्र घट्टपैकी जोडला जातो.
अच्छा, अच्छा. हां. बरं.
आणि तो जेव्हापासून ते वापरायला लागले तसं दागिने तुटण्याचं प्रमाण पण तेवढंच कमी झालेलं आहे त्याच्यामध्ये.
हं, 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 हं. अच्छा.
हो, इतर धातूंच्यामुळे शुद्धतेवर परिणाम होणार ना विद्या, त्याच्यामुळे इतर धातू त्याच्यामध्ये नाही वापरले जात असं.
हां, बरोबर. बरं.
आणि त्याच्यामुळे काय होतं की दागिन्याला एक कठीणपणा येतो, दागिने वाकले जात नाहीत त्याच्या म्हणूनच ते दागिने म्हणजे ह्या आपल्याकडच्या शास्त्रज्ञांनी बरेच काही संशोधन केलेले, ह्या ह्या गोष्टी आपल्यापर्यंत येत नाहीत, पण आर एन डी सोन्याच्या मार्केटमध्ये ही सतत चालू असते आणि ग्राहकांना किती चांगलं देता येईल ह्याच्यावरती त्यांच्याकडनं माहिती दिली जाते, कारागिरांना तेवढे मार्गदर्शन केलं जातं आणि त्याप्रमाणे दागिने बनवले जातात.
हं. बरोबर. हं, हं. हं. अच्छा. हां. हं, हं. हं. बरं.
हां,
आणि मग याचा रेट कसा ठरतो? इतर अ, दागिने म्हणजे सोन्याला जोडायचं असेल तर आधी काय वापरायचे जर दागिना तुटला सोन्याचा तर?
तर त्याच्यामध्ये सांगितलं की सुरुवातीला जेव्हा असं ना तर त्याच्यामध्ये चांदीचं किंवा सोनं, चांदी आणि तांबं असं वापरायचे.
हां. हं.
मग सोनं, चांदी आणि तांबं त्याच्यामध्ये वापरल्यानंतर व्हायचं काय की सोनं कमी पण चांदी आणि तांबं असं वापरलं जायचं आणि म्हणून मग त्या सोन्याच्या शुद्धतेवर परिणाम होत होता.
हं. जास्त. हां. परिणाम.
का? कारण की ते मिक्स होत होतं ना त्याच्यामध्ये डाग देताना म्हणून.
बरोबर. मग दरामध्ये पण काही फरक पडतो का ह्या केडीएम?
केडीएमच्या ह्याच्यामध्ये नाही, तसा काही नाही.
हां.
बावीस कॅरेटचे जे दागिने असतात ना तर त्याच्यामध्ये केडीएम वापरलं जातं, त्याला कोणी बावीस कॅरेट म्हणतात, कोणी त्याला केडीएमचे दागिने पण म्हणतात, असं झालेलं आहे आता.
हां, हां, हां. हं. हं. बरं. हं, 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 हं.
<laughs> दरामध्ये काही फरक पडत नाही, त्या बावीस कॅरेटच्या शुद्धतेप्रमाणे जे रेट असतो तोच त्या त्याचा रेट असतो.
अच्छा. अच्छा.
आता ते छोट्या छोट्या गावांमध्ये काहीतरी वेगळेपण दाखवण्याकरता म्हणून त्याला तुम्ही केडीएमचे दागिने आमच्याकडे मिळतात असं मार्केटिंग केलं जातं की जे मजबूत आणि शुद्ध असं त्याचं सगळीकडे म्हटलं जातं त्याच्यामध्ये.
हं. हं, हं, हं. बरं, मला आता एक प्रश्न पडलाय, के केडीएम आपण फक्त दागिने जोडण्यासाठी वापरतो का केडीएमचे दागिने पण असतात?
नाही, दागिने दोन प्रकारचे असतात, एक हँडमेड आणि एक मशीनमेड.
हं. हं. हं.
ठीक आहे. मशीनमेड दागिने असतात ते अखंड निघतात, ठीक आहे.
हं.
पण हँडमेड जे दागिने असतात ते वेगवेगळे पार्ट करून त्याला जोडावे लागतात आणि जेव्हा ते जोडावे लागतात तेव्हा सोन्याला सोन्यानी जोड दिलं तर ते तुटून जातं, म्हणून त्याला सोन्याला केडीएमनी जोड दिलं जातं.
बरं, बरं. हं. हां. बरं. अच्छा.
पूर्वीच्या काळी तिथे चांदी, तांबं आणि सोनं असं मिक्स करून तो वापरायचा, पण आता केडीएमचा निघाल्यापासून केडीएमनी जोडलं जायल्यामुळे काय होतं की त्याच्या शुद्धतेवरती परिणाम होत नाही.
हं, हं, हं. हं.
पूर्वी शुद्धतेवरती परिणाम होतो आणि त्याच्यामुळे मजबूतता येते, घट्ट येतो तो दागिना आणि तो तुटत नाही त्याच्यामध्ये.
हं. हं. ओके.
हां, त्याच्यामुळे दागिने हे सोन्याचेच असतात.
हं, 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 हं.
केडीएमची जोड त्याला ने जोडले गेलेले असतात, त्याच्यामुळे त्याला केडीएमचे दागिने असे म्हटलं जातं, पण त्याला सोनंच असतं ते मुळात.
बरं. अच्छा, अच्छा. बरं, बरं, बरं.
हं.
ही खरं तर नवीन माहिती आहे म्हणजे आमच्यासाठी.
हो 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 हो
हं. आता हे दागिने ज्यावेळी बनतात आणि आपण खरेदी करतो, त्यावेळी हॉलमार्किंग नावाचं एक जो काही गोष्ट आहे, तर ती नेमकी काय आहे आणि ही ग्राहकांना माहिती असणं खूप गरजेचं आहे खरं तर.
हो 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 हो. ॲक्च्युली खरं तर गरजेचं आहे, कारण आता सरकारने हॉलमार्किंग म्हणजे काय आहे की गव्हर्नमेंटनी म्हणजे सरकार मान्य असं एक सर ते त्याच्यामध्ये चिन्ह असतं, ब्लू आणि रेड कलरचा बी आय एचं असं एक ते चिन्ह असतं आणि त्याच्यामध्ये हा एक असतो तुझे सरकार मान्य.
हं. हं, हं. हं. बरं.
आता हे सरकार मान्य हॉलमार्क करणे म्हणजे काय की जशा आपल्या ब्लड ग्रुप किंवा ब्लडमधल्या काही वेगवेगळ्या टेस्ट असतात त्याच्यासाठी काही लॅब्स असतात, तशाच सोन्याच्या शुद्धतेला चेक करण्यासाठी ज्या लॅब असतात त्याला हॉलमार्किंग सेंटर असं म्हणतात.
बरं. बरं, बरं.
मग आता तुमच्याकडे जे काही ज्या ज्वेलर्सकडे ते दागिने असतात तर ते हॉलमार्क मारून आणायचं म्हणजे त्याच्याकडे समजा शंभर अंगठ्या आहेत आणि शंभर अंगठ्याला हॉलमार्क मारून आणायचं आहे म्हटलं तर त्यांच्याकडे पाठवलं जातं.
हं. हं. हां. बरं.
ते त्याच्यामध्ये लॅबमध्ये ते टेस्ट करतात की त्यांनी जे प्रमाण बावीस कॅरेट किंवा चोवीस कॅरेट किंवा जे काही सा प्रमाण आहे त्याप्रमाणे ते आहे का हे त्या लॅबमध्ये त्याच्यामध्ये चेक केलं जातं.
हं. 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 बरं.
चेक केलं जात्यामध्ये त्यांना मग ते ते तुमचं वेगवेगळ्या हल्ली टेक्निकली खूप काही त्याच्यामध्ये लॅब्समध्ये निघालेले प्रमाण तुमच्या सिस्टीमवरती दिसतात आणि मग मशीन्स असतात त्याच्यामध्ये आणि मग ते जर असेल तर ते प्रत्येक अंगठी अंगठी शंभरमधली प्रत्येक अंगठी अंगठी चेक केली जाते.
हं. हं. बरं, बरं.
मग आता ह्याच्यामध्ये काय, मग त्याच्यामध्ये पहिला गव्हर्नमेंटचा तो जो चिन्हाचा चिन्ह आहे ते चिन्ह मारलं जातं.
हं, हं, हं.
दुसरं एक येतं त्याच्यामध्ये त्याची जेव्हा ते नाईन्टी टू पॉईंट कॅरेटचं आहे असं दिसलं की त्याच्यामध्ये त्याची ती प्युरिटी तिथे लिहिली जाते, त्याचा शिक्का मारतो.
बरं.
तिसरा हॉलमार्किंग सेंटरचा शिक्का मारला जातो हॉलमार्किंगचा, आणि त्या हॉलमार्किंग सेंटरला सुद्धा मान्यता देण्याकरता गव्हर्नमेंटचे काही क्रायटेरियाज ठरलेले असतात.
अच्छा. बरं.
त्या क्रायटेरियामध्ये जर ते बसत असेल तरच ते हॉलमे गव्हर्नमेंट प्राप्त होतं त्याच्यामध्ये आणि मग त्यांना ते हक्क येतो की त्यांनी ते लॅबमध्ये टेस्ट त्यांच्याकडे ते लॅबमध्ये ते टेस्ट करायला येतील.
हं. करावं.
हां, मग त्यांचा एक शिक्का येतो.
बरं.
मग ज्वेलर्सचा, ज्या ज्वेलर्सचा तो मटेरियल माल असेल त्याचा तो शिक्का, असे हे चार चाचणे.
हं, हं, हं. बरं.
आणि आता तुम्ही हॉलमार्क म्हणालेला आहात तर त्याच्यामध्ये अजून एक ॲड झालेला आहे आता, H U I D number असा असतो.
हं. हं.
हा H U I D number म्हणजे प्रत्येक दागिन्याला एक युनिक कोड नंबर आहे हा.
बरं.
म्हणजे त्या दागिन्याचं तुम्ही समजा जर दोन कानातले एकाच नेकलेसवरचे दोन कानातले घेतले तर त्या दोन्हीला वेगळा वेगळा नंबर असतो.
हं. बरं.
ह्याचं कारण काय आहे की तो H U I D number जेव्हा तो तयार होऊन येतो तेव्हाच त्याच्यामध्ये मारला जातो.
हां.
तुमचा दागिना मॅन्युफॅक्चरिंगपासून ते रिटेलरमध्ये कुठल्या कस्टमरपर्यंत गेला ह्याची ते गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती त्याची नोंद होत जाते आणि नोंद होत गेल्यामुळे तो जर समजा कुठे हरवला हे केला तरी लगेचच त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येतं की हा दागिना कुठे गेलेला आहे.
हं, हं, हं. बरं. हां, हां. हं, हं.
समजा माझा दागिना कानातला हरवलं, ते इतरांना कोणाला तरी सापडलं किंवा चोरीला गेलं, त्यांनी ते कुठेतरी विकण्याचा प्रयत्न केला, तर ते गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती जेव्हा त्याची सगळी नोंद असते तेव्हा ते लगेच कंप्लेंट त्याची सॉल्व्ह होऊन जाते की हा ह्यांच्याकडे घेतलेला दागिना होता, या या व्यक्तीचा होता.
हं, हं, हं. बरं. हां, हां. बरं. हं, हं, हं.
म्हणूनच हल्ली कस्टमरला कस म्हणजे गर गव्हर्नमेंटने बिलामध्येच दागिने विकणं कंपल्सरी जे केलेलं आहे ते या कारणाकरता केलेलं आहे की ग्राहकांना सोन्याचा दर वाढतो आहे, त्याच्यामागे मोजलेले जे पैसे आहेत ते तुम्हाला तुमचे परतावा मिळावा ह्याच्याकरता तुम्हाला या H U I D number वगैरे हळूहळू ह्या सगळ्या गोष्टींमध्ये केलेलं आहे.
हं, हं, हं. हां, हां. अच्छा. हं. हं. बरं.
तर जसं मी म्हटल्यासारखं की तो भारतीय मानक ब्युरोचा एक चिन्ह, त्याच्यानंतर हॉलमार्किंग सेंटरचं, पुन्हा त्या सोन्याची प्युअरिटी, ज्वेलर्सचं चिन्ह, एच यू आय डी, हे पाच गोष्टींचा सेट म्हणजे हॉलमार्क हे आहे.
हं. हं. हं, हं, हं. बरं.
आणि हे जेव्हा तुम्ही विकत घेतात तर तेव्हा तो हा हॉलमार्क तपासून घेणं गरजेचं आहे.
अच्छा.
आणि कोणताही सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला त्या ज्वेलर्सकडचा किंवा कोणताही ज्वेलर्स हा हॉलमार्क दाखवण्याकरता तुम्हाला नाही म्हणत नाही, ते दाखवतात ते दाखवतात.
अच्छा. हं, हं. बरं, बरं. हं, हं, हं.
कारण आता हल्ली सगळ्यांजण तेच गव्हर्नमेंटनी सुद्धा त्यांना हॉलमार्कचेच दागिने विकणं प्रत्येक ज्वेलर्सकडे कंपल्सरी केलेलं आहे त्याच्यामध्ये.
बरं, बरं, बरं. नाही, हे तुम्ही शेवटचा मुद्दा खूप अ, महत्त्वाचा आहे खरं तर ग्राहकांसाठी आणि अ, व्यापाऱ्यांसाठी सुद्धा, की अ, एखादा दागिना, कारण सोन्याच्या किमती खरंच खूप वाढत चाललेत आणि एखादा दागिना गहाळ होणं आणि आपल्याला तो न मिळणं ही ही खूप दुःखदायक गोष्ट असते खरं तर.
हो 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 अगदीच हो,
कारण माणूस खूप कष्टातून पैसा जमा करतो आणि एखादा दागिना घेत असतो, तेव्हा आपला दागिना मिळावा आणि तो ट्रॅक व्हावा यासाठीची गव्हर्नमेंटनं जी काही ही पॉलिसी तयार केलेली आहे ती खरंच खूप सुंदर आहे आणि ग्राहकांनी ही गोष्ट जरूर लक्षात ठेवा.
बरोबर.
तुम्ही ज्यावेळी सोनं खरेदी करण्यासाठी एखाद्या सराफाकडे जाता त्यावेळी या सगळ्या गोष्टी चेक करून मगच तुमचा दागिना तुम्ही घ्या.
म्हणजे आता कसं आहे ना विद्या, की लहान लहान गावांमध्ये अजूनही तुमचे ते हॉलमार्क म्हणजे एखादा शिक्का असं दाखवून विकले जातात काय, पण थोडे जास्त पैसे गेले तरी हरकत नाही.
हं. हां. बरोबर, होय.
पण म्हणजे ग्राहकांनी ही जागरूकता ठेवायला गरजेचं आहे की मला तो हॉलमार्किंगचाच दागिना घेणं खूप गरजेचं आहे, कारण की तुम्ही बदलताना तुम्हाला त्याची प्युरिटी पण त्याचप्रमाणे तुम्हाला बदलले जाते.
हं. हं. हं, हं. मिळत असते, बरोबर.
आणि आता भारत सरकारने सुद्धा हे सगळं पूर्ण तुम्हाला ज्वेलर्सला कंपल्सरी केलेलं असल्यामुळे तुमचे दागिन्याचा जेवढा परतावा तुम्हाला आहे तेवढ्याच परतावा तुम्हाला मिळण्याकरता ते हॉलमार्किंगचं दागिने तुम्ही घेणं काहीच हरकत नाही, म्हणजे ते घेणं खूप गरजेचंच आहे.
हं, हं, हं.
आता तर म्हणजे ज्वेलर्सना जेवढं कंपल्सरी आहे तेवढंच ग्राहकाला सुद्धा ते हॉलमार्किंगचे दागिने सरकारने कंपल्सरी केलेलं आहेच त्याच्यामध्ये.
हं, हं. केलेलं आहे. बरोबर.
त्याच्यामुळे एक कुठल्याही अंशाची फेरफार तिथे गव्हर्नमेंटकडनं सहन केली जात नाही, म्हणून ग्राहकाची पण फसवणूक होण्याची किंवा केली जाण्याची शक्यता तिथे शून्य होऊन जातात, असं आहे ते.
हं. हं. खरंय, खरंय. स्मिताताई, खरंच तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि ही मोलाची माहिती आपल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवलीत. मला वाटते नक्कीच या माहितीवरून थोडी का असेना पण जनजागृती आपल्या श्रोत्यांमध्ये आणि ग्राहकांमध्ये झाली असेल. तेव्हा इथं आलात आणि ह्या माहितीबद्दल आणि तुमच्या या उपस्थितीबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमचेही सगळ्यांचे खूप धन्यवाद विद्या. तुम्ही प्रश्नच असे विचारतात की आपले म्हणजे ऑटोमॅटिक माझ्याकडनं ती सगळी माहिती बाहेर येती आहे आणि आपल्या ग्राहकांना किंवा श्रोत्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल अशी मला आशा आहे.
Okay, thank you, thank you so much.
<laughs>
सोनेरी नामा या मालिकेचा भाग तिसरा आत्ताच आपण ऐकलात. सोन्याची शुद्धता या विषयाबद्दल आज आपण जाणून घेतलं ज्वेलरी बिझनेस कन्सल्टंट स्मिता देशपांडे यांच्याकडून आणि यांच्याशी संवाद साधला होता आर जे विद्याने. ऐकत रहा P C it is Infinity ninety point four F M, reflecting you.